अभिमान कोण सोडेल? एक छोटी नदी होती. तिच्यावरून पलीकडे जाण्यासाठी एक ओंडका ठेवला होता. त्यावरून एका वेळी फक्त एक व्यक्ती जाऊ शकत होती. एके दिवशी दोन शेळ्या दोन विरुद्ध दिशांनी चालत ओंडक्यावर आल्या आणि त्या दोघीही मध्ये आल्यावर अडकून पडल्या. परिस्थिती पाहून देखील कुणीच मागे हटण्याची तयारी दाखवली नाही. दोघीही हट्टाने अडून बसल्या. कोणतीही शेळी मागे हटण्यास तयार नव्हती. दोघींचाही ठामपणा मीच पुढे जाणार असा होता. अभिमान कोण सोडणार? अखेर दोघी एकमेकांवर तुटून पडल्या. सुरुवातीला थोडीशी झटापट, मग मोठी मारामारी झाली. शेवटी दोघीही नदीच्या प्रवाहात पडल्या आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हा प्रसंग आपल्याला शिकवतो की अतिहट्ट आणि अहंकार यामुळेच विनाश ओढवतो. हीच परिस्थिती आज धर्म आणि पंथांच्या बाबतीतही आहे. सर्व धर्मांची मूलभूत तत्त्व एकसारखीच आहेत. सर्वच माणुसकीचा, प्रेमाचा आणि सहविचारांचा संदेश देतात. पण लोक त्यांच्या अज्ञानामुळे आणि संकुचित विचारांमुळे धर्माचं खरं मर्म समजून घेत नाहीत. त्यामुळे ते एकमेकांशी भिडतात आणि ऊर्जेचा अपव्यय करतात आणि समाजाचं नुकसान करतात. आणि या मूर्खपणाचा शेवट शेळ्यांसारखा होतो, विनाशात.